प्रेग्नेंसीमध्ये तुम्हाला सारखी चक्कर येते किंवा सारखं मळमळ आणि उलट्या होतात, यासोबत बद्धकोष्ठतेचा देखील त्रास होतो, तर तुम्ही प्रेग्नेंसीमध्ये एक मोठी चूक करताय. ती चूक कोणती आणि त्यावर उपाय कोणते या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. तर प्रेग्नेंसीमध्ये पाणी कमी पिण्याची चूक तुम्ही करताय, यामुळे शरीर डिहायड्रेटेड होतं आणि तुम्हाला जास्त त्रास होतो. आता सर्वात आधी जाणून घेऊयात की प्रेग्नेंसीमध्ये हायड्रेट राहणं गरजेचं काय. प्रेग्नेंसीमध्ये महिलांना मळमळ, उलट्या सारख्या होत असतात, ज्यामुळे तिचं वजन पाच टक्केपेक्षा जास्त कमी होऊन डिहायड्रेशन होतं. इतकंच नाही तर बद्धकोष्ठतेचा त्रास सुद्धा होतो. यात जर महिला आयर्न सप्लिमेंट घेत असेल तर हा त्रास आणखी वाढतो. हा त्रास कमी होण्यासाठी प्रेग्नेंट महिलेने प्रेग्नेंसीमध्ये किमान आठ बारा ग्लास तरी पाणी प्यायला हवं. आता प्रेग्नेंसीमध्ये डिहायड्रेशनची लक्षणं कोणती? तर तोंड कोरडं पडणं, चक्कर येणं, गडद पिवळी लघवी होणं, डोकेदुखी ही सर्व लक्षणं प्रेग्नेंसीत कमी पाणी प्यायल्यामुळे होतात. आता प्रेग्नेंसीत महिलांनी हायड्रेट राहण्यासाठी काय करावं? तर तुम्हाला किमान आठ बारा ग्लास पाणी रोज प्यायचे. ताज्या फळांचा रस, हर्बल चहा आणि दूध यांचं सेवन तुम्हाला जास्त करायचे. टरबूज, काकडी, संत्री यांसारख्या पाण्याने समृद्ध असलेली जी फळं आहेत ती तुम्हाला खायची आहेत आणि तुम्हाला दररोज नारळ पाणी प्यायचे. या व्यतिरिक्त तुम्हाला समतोल आहार ठेवायचा आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काहीही बदल जाणवले तर तुम्हाला डॉक्टरांकडे जायचे. आणि प्रेग्नेंसीमध्ये तुम्ही हायड्रेट राहिलात तर त्याचा फायदा हा तुम्हाला आणि बाळाला दोघांनाही होतो. सो that's all. या व्हिडिओमधून मी दिलेली ही माहिती तुम्हाला युजफुल वाटली का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.